Hello guys, back to my new video. तर आमच्या घरी आज एक रडत आहे, त्याला मी शाळेत वाढत होतो. तर बघू शकता तो किती रडतो घरात. पहिला बघू शकता तुम्ही किती मस्त ना रडतो. तुम्हाला मी दाखवतो, घरात जाऊन दाखवतो. तर बघू शकता किती, तर किती मस्त रडतो ना. अरे इकडं बाय, इकडं बाय, इकडं बाय, तोंड लपवत होतो, बघू शकता. हसतो पण रडतो पण. त्याला मी शाळेत वाढतो पण तो जातच नाही. काय सांगायचं आता, जास्तच लाडवलाय त्याला. दररोज पैसे लागत आहे ना, पैसे त्याला लागत आहे, पैसे. किती मस्त भुकतो ना. आवर पटकन, चल चल पटकन आवर, नाही तर होय व्हिडिओ युट्यूबला देऊन टाकून. हा
पैसे घेते.
काय काय पैसे घेत आहे? कोण घेत आहे?
पैसे घेते सर.
हा का वरून काल घेत आहे पैसे?
सहलीचं.
सहलीचं पैसे घेत आहे.
सहलीला नाही जायचं, 50 रुपये.
कोणचा मास्तर सांगत आहे, कोणचा सर सांगत आहे असं? असा काहीच नाही राहत. जाय तू शाळेत पटकन. थांब मी सरांना फोन करतोय. तो सहलीला जा वाटतं, लहान आहे, सहलीला जायसाठी रडतो. अड पैसेच नाही. आई सांखड माग ना, आई सांखड असतील पैसे. रडतो पाहिजे. सहलीला काय, तू काय मोठा साहेब आहेस सहलीला जातोस? अजून लहान आहेस तू, लहान, थोडासा मोठा होय मग सहलीला जाय. तर मित्रांनो बघू शकता किती इमोशनल रडतो. सहलीला जायचं आहे त्याला. 50 रुपये घेतो, 50 50. 6 करोडाचा माल ऐकतो का? 6 करोडाचा माल. डोळ्याला हसणं नाही काय नाही, पाय कसा रडतो. पाहिला ना मित्रांनो कसा रडतो. फट फट फट. तर लवकर लाईक आणि सबस्क्राईब करून द्या. तो रडत होता अदर मी त्याला. उठ, चल उठ, उठ पटकन, उठ उठ उठ. त्याला आई आल्यावर बराबर मार देईल. मी तर काहीच नाही आता हाणत काही, पण मग आई आल्यावर बराबर त्याला मार देईल. आणि शाळेत दवाडलंच त्याला दररोज पैसे लागत आहे ना, पैसे लागत आहे, पैसे पैसे. काय कसा रडत द्या इकडून द्या.
दररोज पैसे. पटत दाव ना, तुझा गोटी आहे का? तर मित्रांनो, असं तंगडे धरून वर जायला लागेल, टांगवायला लागेल. तुम्हीच सांगा मित्रांनो, याला काय शिक्षा झाली पाहिजे, कमेंटमध्ये जरूर सांगा. याचा मग फ्री फायरमध्ये कोण कोण फ्री फायर खेळत आहे, कोण कोण PUBG खेळत आहे, कमेंटमध्ये जरूर सांगा. ज्याला फ्री फायर आवडत आहे ते लाल दिल भेजे और PUBG खेलता है वो काला दिल भेजे, क्योंकि PUBG cartoon game है. आवर पटकन, चल. तू लाडोक नाही, चल उठ, चल पटकन आवर. हवाई कपडे आहेत तुझे, तर घाल शाळेची कपडे घाल, आवर पटकन, आवर ना पटकन. मग हस एक बार हस. <laughs> पाय हसला. हसून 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 रडणार आमच्या इथं मुलगा आहे, बघू शकता तुम्ही. नाटक्या जाम आहे, नाटक करतो जास्त. मग अशी अशी बाजू ना. तर मित्रांनो, भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. त्यादर मी याला आवरून शाळेत दवाडतो. तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि कसा वाटला ब्लॉग रडक्याचा, त्याला मी आता आवरून शाळेत दवाडतो. त्यादर लाईक आणि सबस्क्राईब करून द्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.